उडी मार.
आ, हे आमच्या नवनाथ भायाचा डायलॉग. ओडिसामध्ये आपण कंपनीत आलोय गाडी भरायला. आपल्या पुढे दोन तीन नंबर आहेत. मग आपल्याला इथं कंपनीच्या बाहेर पण नाही, आत पण नाही, काय जेवण नाही, काय नाही. मग मस्तपैकी आपण तर मित्रांनो इथं धाब्यावर काल थांबलेलं काय संध्याकाळी जेवण. इथं मस्तपैकी हौदा आहे बघा. पाण्यात हात घेतले की हात बर्फागत व्हायला लागलाय. नवनाथ भाया पाणी कसलं गार आहे, थंडी. आणि इथं थंडीनं कुडकुड कुडकुड व्हायला लागले सकाळ सकाळी. आता तुम्हाला इथं मोबाईल नाही टाइम दाखवला, मोबाईल गाडीत आहे. बरोबर पावणे सात वाजल्यात. अं, पावणे सात वाजल्यात, पाणी कुडकुडायला लागले. पण आंघोळी करायला लागणार, दोन दिवस झाला आंघोळी केली नाही. आपलं काय लय काम पण नाही सोडा गाडीत, काय नुसतं बसूनच काम आहे. पण अं, आंघोळी ही ती करायलाच लागत्या. काय नाही, एकदा पाणी अंगावर ओतून घेतलं का नाही एवढं काय वाटत नाही. त्यामुळं पटापटा आंघोळी करून घेऊया, पहिला ब्रश करूया. आत्ता जस्टच उठलोय बघा, पावणे सहा पावणे सात वाजल्यात. आंघोळी करायला लागले, टावेलच विसरला. नवनाथ भाईला टावेल आणून द्या म्हटलं. आम्हाला तर इथनं घ्यायची कंडिशन नाही. भायला टावेल आण म्हटलं, भयाने बॅगच उचलून आणली. येलो येलो हमारे पास जरा बॅग उचलून आणली बघा इथं. तर आता मस्तपैकी सगळं अगरबत्ती तेन लावले बघा आपल्या देवाला. नंतर कपडे बिपडे वाळत घातले. आपण पण जरा फ्रेश झालो. काय पण म्हणा, एकदा फ्रेश झालं ना लय भारी वाटते. असं वाटते की मूड फ्रेश, आपल्या भाषेत मूड फ्रेश, मस्त पैकी सपला विषय. चला आता मस्त जरा चहा पिया सकाळ सकाळचा, म्हणजे जरा आणि मूड फ्रेश होते. चहा मस्त प्यायला लागलोय. आणि आपले युट्यूब आणि इन्स्टा फॅमिली सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅलो.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमच्या तोंडातनं वापस उठायला
बापरे, तिळगुळ घ्या.
गोड गोड बोला. या चहा प्यायला.
मला नाही गोड गोड बोलायचं, मला नाही गोड गोड बोलायचं.
चहा मस्त आहे सोडा, एक नंबर मध्ये. धाब्यावर सगळे शेवटी ड्रायव्हर थांबतात म्हटल्यावर काय तर क्वालिटी असणार आहे ना. आणि सगळी सोय आहे इथं, बाथरूमची सोय आहे, आंघोळी सोय आहे, पाण्या खाण्या पिण्याची सगळी सोय आहे.
अरे मला वाटलं ते अहो वाटलं नाही.
हा हा
गोड तिळगुळ. अहो आवाज ब्रेक व्हायला रेंजच नाही.
आपले जिगरो टर्न घेऊन आता यू टर्न घेऊन स्विंग आपल्या दिशेनं, भराच्या दिशेनं. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, जागा ठीक जागा ठीक, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, बस जाऊ पुढं. पाऊस काय पडला नाही, थंडीनं सगळं ताडपत्री ही झाल्या, तरी पण ते पाणी बघा कसं यायला लागले. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. वळली की नाही जिगरो एका टर्न मध्ये.
नवनाथ वस्ताद आमचे पाणी घेऊन या लागल्यात. काळजी ढीग. चाकोऱ्यातनं चला म्हणजे पाय घाण होणार नाहीत, आपल्या जिगरोला आत कचरा जाणार नाही.
थांब की थोडं.
भाई रुको ना भाई, इधर हाथ में बहुत वजह लेकर घूम रहे हम. हमारा ठंडी से हाल बेहाल हो रहा है इधर और तुम गाड़ी भगा रहे उधर. दो क्या ऊपर भाई, रुको मैं ऊपर देता हूँ. हाँ
जरा जरा
हाँ जान दो.
काढा.
तर भावांनो बघा मस्तपैकी आपलं सगळं काम आवरून ढाब्यावरची ते आता चालले. इथनं एक चाळीस किलोमीटर आपलं डेस्टिनेशन आहे भरायचं. आता तिथं जाऊन भरायची, आपल्याला जाऊन भरायचे आहेत, दगड भरायचे आहेत. तिथं भरायची सिस्टीम काय बघूया जरा, काय विषय काय आपल्याला माहित नाही. तर आपली जिगरो चालू आहे भरायच्या दिशेनं. आपण आज जरी भरलो तरी भरल्यावर बघूया काय माहित नाही. हे तर रस्ता अजून असंच घाटी एरिया पास करायचा आहे, त्यामुळं चला भेटूया आता आपल्या टॉपच्या डेस्टिनेशनवर. तर मित्रांनो आम्ही इथं ओडिसामध्ये थांबलेलो आहे. आपलं ज्ञानू असतात आणि नवनाथ भाऊ मस्तपैकी तिथं बघा अं, माव माळवं घ्यायला लागल्यात आपलं जेवण करण्यासाठी. आणि आज काहीतरी स्पेशल करूया म्हणतात, पण आता काय स्पेशल करायचं आहे काय माहिती. आम्हाला बस म्हटले गाडीत आलो, ठीक आहे म्हटलं. आम्ही बसलो सोडा एडिटिंग करत, त्यामुळं म्हटलं तुम्हीच जाऊन या. तर त्यांनी माळवं घ्यायला लागल्यात मस्तपैकी. आपली जिगरो रस्त्यातच थांबवल्या बघा, कारण की आता पुढे जेवण चांगलं मिळते नाही मिळते, त्यामुळे म्हटलं गाडीत जेवण करायचं. बघूया आता.
पलटे सोडायला की रे मला माझ्या तिकडच राहते, समजा राहते.
बघा मस्तपैकी राईस, आपलं फॉर्च्यून ऑइल, फॉर्च्यूनच आहे ना. आणि हे भाजी
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अशी मस्त मारत
नाही नाही, तिकट तिकट बोला.
मस्तपैकी भाजी बिजी मस्त आणल्या बघा.
राहा आमचे पक्क्याला. घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असंच प्रेम कायम राहू द्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असंच प्रेम कायम राहू द्या.
आणि असं तुम्हाला स्वतः खाऊ घालतो मी.
आपण पण त्यांच्यासाठी एक तिळगुळ आपल्याकडलं प्रेमाचं. आणि तिळ आहे काय?
आणि हम्म. आणि तुम्हाला पण मी देऊ शकतो, पण तुमच्या माझ्या भावना पोहोचल्याबद्दल लागेल.
हा ना.
आणि तुला पण तोंडात टाकतोय, तुझ्या पण तोंडात तोंडात टाक, व्हिडिओ मध्ये येते तिथे.
ते नाही गेलं. हा, राहते.
हे बघा आपल्या जिगरोजी मस्तपैकी सगळे कापड काढलेले आहेत. हुड काढल्यावरचा आतली रस्सी काढायची आहे आणि कंपनीच्या आत घेताना हुड खोलून गाडी सगळी चेकिंग करून मग आत घ्यायला लागत्या, कारण की माल पण आपला हुड खोलल्याशिवाय बसत नाही. ए गिरेगा भाई नीचे, धीरे धीरे करो. ते कंपनी आहे बघा तिथं उर्दूमध्ये सगळं लिहिले, काय कळत नाही यान मारती काय काय लिहिले काय माहित. एरिया एम I D सीचा सगळं काळं मिट्ट सगळं, तर काय सुद्धा पांढरं नाही काय नाही. आणि या ठिकाणी आपण इथं आलेलो आहे भरायला. आम्ही काय नाही बिंदास्त आहे, आपलं घाण नाही हात नाही काय नाही. आम्ही आपले व्हिडिओ करायचे, एडिट टाकायचे, ह्यानी आपलं लागले थोडं खोलायला. आणि तिथनं डंपर आलीत बघा ते. जिगरो कशी दिसते आपल्या आणि एकदा कमेंट मध्ये सांगा आजच्या ब्लॉग मध्ये. जिगरो आपली आत घ्यायला लागल्यात. हा गाडी गाडी काय व्हिडिओ करा. तर मित्रांनो बघा आपल्या जिगरोची मस्तपैकी साफसफाई चालू आहे. कसा विषय, जरा गाडी नवीन असल्यामुळं आणि नवीन काय जुनी असली सोडा त्याचा काही विषय नाही, पण जरा गाडीला स्टील जास्त असल्यामुळं आपल्या गाडीला सारखं स्वच्छ करायला लागते. त्यामुळं हे दिसतंय का नाही, हे सारखं इथं कपडा मारायचा बघा. त्यामुळं जिगरोला आपल्या घाण ठेवून चालत नाही. कसं आहे, नांदेडमधलं टॉपची गाडी आहे, त्यामुळं जरा एकदम टॉपमध्ये याला स्वच्छ करायला लागते. मस्तपैकी स्वच्छ करूया. ओडिसामध्ये आपण कंपनीत आलोय गाडी भरायला. आपल्या पुढे दोन तीन नंबर आहेत. मग आपल्याला इथं कंपनीच्या बाहेर पण नाही आत पण नाही, काय जेवण नाही काय नाही. मग मस्तपैकी आपण संक्रांतीच्या टायमाला असं हे खिचडी बनवल्या बघा. आणि खिचडी जे आपले मस्तपैकी बनवणारे ड्रायव्हर आपले नवनाथ भाई, त्यांनी खिचडी आपली बनवलेली आहे. पहिल्यांदाच बनवली आहे भाऊने, तर खाऊन टेस्ट करूया मस्तपैकी कसं झालं बघूया. आणि कसं आहे, ही खिचडी करताना व्हिडिओ बनवता आला नाही, काय तर म्हणजे प्रॉब्लेम होता थोडा. म्हणजे प्रॉब्लेम काय तुम्हाला सांगतो थोडा. आपण युट्यूबवरचा आपला व्हिडिओ अपलोड होत होता, अजून सुद्धा व्हायला लागलाय. म्हणलं आता खिचडी बनवल्या व्हिडिओ करूया म्हणलं, त्याचा काय विषय नाही. आणि आपलं हे व्हिडिओ अपलोड व्हायला तर का नाही, तर गाडीत रेंज येत नाही म्हणून मी बाहेर गेलतो. एक पन्नास टक्के झालाय, अजून पन्नास टक्के अपलोड होय जाय. म्हणलं आता खिचडी आपली गरम गरम आहे, गरम मस्तपैकी खाऊन घेऊया. त्यामुळं आपल्याला व्हिडिओ तर व्हिडिओ काय बनवता आला नाही, मिनी ब्लॉग पण काय केला नाही. भाऊ तुम्ही व्हिडिओ केला याचा काय बनवता?
बरं असू दे, काय विषय नाही, असू दे. काय बनवताना आणि परत काहीतरी आजचं काय अजून रोज बनवायचं आहे का नाही भाऊ, त्यामुळे रोज बनवताना आपण व्हिडिओ करूया. आज काय बनवलं नाही तर मस्तपैकी आज पण खिचडी खाया, एक नंबर मध्ये झालेलं दिसता बघून तर तोंडात पाणी सुटते. भाऊ तुम्ही घेतला काय? आता टेस्ट करूया. भाऊ कशी झाल्या? तुम्ही टेस्ट केलं पहिला?
एक नंबर बढिया.
हा बढिया झालेले. आणि हे आपले रोजचे आचारी जे सामान इथं आहे बघा. भाऊ मस्तपैकी कांदा कापल्यात. नवनाथ भाई आज व्हिडिओ मध्ये काय बोलायचं नाही ठरवले काय?
झालं?
नाही,
हा
भूक लागली
भूक ला काय तर बोला आपल्या व्हिडिओ मध्ये. रोज बोलते ड्रायव्हिंग करताना, आज काय तर हे ते बोला ना.
आज काय ड्रायव्हिंग नाही ना आज रिकामा, याच्यामुळे काही सुचना झाले काय बोलत.
सूचना झाली.
आमची गाडी चालू राहते का नाही तेव्हा मला सुचते काय बोलावं काय नाही.
हा
तेव्हा गाडी उभी राहते ना.
Only driving lover.
हम्म गाडी उभी अशी कर म्हणा आम्हाला.
सगळं भरीतच केलं नाही.
तांदूळच असले काय करा.
तांदूळ बी नाहीत बरोबर, मोकळं होणारा भात नव्हे, गच्च झाला.
हम्म
चिकट.
दूध काय दोन ग्लास टाकलेले आपण मोकळं.
हा हा एकच नंबर, एकच नंबर. शेवट आहे शेवट.
चिकट झाले, ओडिसा तांदूळ आहे, आपण तांदूळ नाही तर.
तर मित्रांनो हे आपण या कंपनीत आले का नाही सकाळी, या कंपनीत भरा लागल्यात बघा. हे वरनं क्रेन क्रेन वरनं भरा लागल्यात बघा. ही वर वरचं क्रेन आहे, क्रेन इकडं चालवा लागलाय ते माणूस आणि ही क्रेन असं भरा लागल्यात बघा.
ए बाजूला मागा नाही ना
आ दणका रे बाबा, गाडीत हाल होते जाम लवड.
नानू, बेल्ट कोणत्यात तर बेल्ट
वस्ताद
या कोणत्या ठेवून दे ना.
तर भावांनो, हे असं भरा लागलं बघा, धाड धाड सगळं आपटा आपटी चालू आहे. त्यामुळं गाडीचं कसं काय हाल होते काय कळीना झाले. ज्ञानू असता इथं उभारून आपलं भरून घ्यायला लागल्यात मस्तपैकी. हे असं ही गट्टा भरला का नाही, ह्यातले दोन असला बांबू काढतात बघा आणि तिथं प्लेटवर आपटतात आणि त्या बांबूवर आणि असला गट्टा मोठा ठेवतात. असली एक दोन तीन चार पाच बसतील आहे ना. हा किती टनाचा आहे? अ ज्ञानू असतात त्यांना विचारा पूर्ण गट्टा किती किलो आहे? हे पूर्ण गट्टा आहे का नाही किती किलो टनाचा विचारा की. पाच टनाचा एक एक दोन दहा किती भरणार आहे? पस्तीस. मित्रांनो, ह्या कंपनीत नुसतं धुळा आहे बघा, त्यामुळे जिगरूला किती जरी पुसलं तरी धुळा आणि येतोयच. त्यामुळे म्हटलं कंपनी बाहेर बाहेर गेल्यावरच पुसूया मस्तपैकी. आता जिगरू गेलते आपले भरून, कारण की जरा दोनशे किलो काहीतरी जास्त आले. महाराष्ट्र बाउंड्रीवर आपलं चालत नाही ओव्हरलोड. ओव्हरलोड आपण भरत पण नाही सोडा गाडीत, तरी पण ओव्हरलोड दोनशे किलो जास्त झालेलं. मग जरा एक दोन चार पीस काढायला सांगितले, ते आणि रिवर्स घेऊन आले बघा. येऊ दे येऊ दे येऊ दे, बस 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 बस. काय झालं? थांबा थांबा थांबा, टायरात अडकले काय? हाय हाय काय? येऊ दे येऊ दे, काय नाही अडकलं, येऊ दे. माग जरा जास्त लोड केलाय, त्यामुळं हे विषय बघा टॉपचा व्हायला लागला असं गाडीला. बघा काचवर मगाशी तर पुसलेलं सगळं आणि हाय असं घाण बसलाय, ही घाण हाय काय खाली बघा, हो ना काय हे असा विषय आहे बघा ह्यो. घाण जेवढी काढेल तेवढी आणि घाण बसतातच गाडीत, त्यामुळं जरा विषय टॉपचा व्हायला लागलाय. आमचे ज्ञानू असतात डॉगेश भाईला मस्तपैकी बिस्किट चारा लागल्यात. डॉगेश भाई एकदम अंगावर यायला लागल्यापासून ओळखी नसल्यामुळं जरा भ्या पण आय यो ए पकडलं कॅच, <laughs> एक पाडलं एक कॅच पकडलं, आईला एक वाचलं. खाले भाई खाले, अच्छा आहे. ही ओडिसाची ह्यांना पण हिंदीच कळत असेल आहे का नाही? अच्छा आहे भाई खाले, अच्छा आहे. ए मर्दा
याला रे.
या याला याला द्या याला द्या.
लाल टपकायली रे, लाल अंगावर पडन.
जे ज्या कुत्र्याला लाल टपकताय का नाही, ती पिसाळलेली असते ती.
आता मग हिची लाल टपकायली.
<laughs> नाईस नाईस शॉट. याला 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 याला. ए मर्दा ए.
हा चला पळा, झालं तुमची शॉपिंग, चला. चल दोनों के बीच में लगा दे.
तो भाई नवनाथ भैया हमारे भत्ता लगा रहे एक एक साइड से. तो ये देखो हमारा माल माल भर को हुआ हो गया है. और थोड़ा हिंदी में ब्लॉग चालू किया हमने. और ये माल पूरा बेटा माल है. ये देखो, ये एक नीचे से एक दो फुटी ऊपर है, दो अढ़ाई फुटी ऊपर है माल. फिर बाकी का ऊपर का सब खाली है. और इतने में ही पैंतीस टन माल आ गया. और ये सब ब्लॉक नीचे थोड़ा थोड़ा डाल दिया, ये सब माल मेंटेन रहने के लिए, ताकि गाड़ी गाड़ी टर्न होते वक्त ये सारा माल है ना, ये इधर इधर ना जाए, इसलिए ये बाजू में फैल दिया है. और हमारे नानू उस्ताद भी बेल्ट जाम कर रहे हैं. और येलो नट भाई टिक्की लगा रहे हैं. और माल सब भर के हो गया है. नानू उस्ताद चश्मा लगा लो.
नाही, चष्मा कामात चष्मा नाही.
कामा चश्मा नहीं, ये अच्छा है हीरोगिरी में चश्मा.
फक्त हिरोगिरी करा, हिरोगिरी करायचं.
और ये देखो हमारा माल, ये आखिर तक जाएंगे तो ऐसा दिखता है. मतलब फालका लगा है ना, सब माल का ओके मध्ये होता है, सिर्फ भत्ता लगाने का. और इधर से जा इधर से जाने का, भत्ता लावून इधर से जायचं. नंतर बाहेर जाने के बाद थोडा गाडीला पुसायचं आहे.
देना बढ़ा देना भाई.
गाडीला पुसून भर को जाएंगे हम. ओ ये माल कौन सा है भाई? नागपुर. ए धीरे, हिंगना, नागपुर में हिंगना का माल है. तीन फैक्ट्री सेट का, इसलिए वो हिंगना जाता है कि कुछ जाता है मालूम नहीं. यहाँ से जाते आपण आणि जाता जाता काय होते देखते हैं. तर भावांनो, फाळकं बिळकं लावून एक फळी टाकून टाकून मस्तपैकी आपलं काम झालेलं आहे बघा ओके मध्ये. आता जायचं आपलं, निघायचं, बिल तेन घ्यायचं. वस्ताद काढलं काय? ऐसा करो ऐसा करो,
हाँ शाबाश, वेरी गुड, अच्छे बच्चे हो.
अच्छा निघालाय नवनाथ उस्ताद.
त्यांना आयफोनच यायला आले.
मित्रांनो, इथं आपण बसले बघा जेवायला. कंपनीत आहे का नाही, मकर मकर संक्रांतीचा उपवास जेवण आहे.
देख लिए, हो गए खुश.
हे आम्हाला जेवण दिले बघा मकर संक्रांतीचं. ही ओडीचा स्पेशल आहे बघा. आणि कंपनीत ज्या भरले का नाही त्या कंपनीतच केले. ज्ञानू वस्ताद, कसं आहे जेवण?
एकच नंबर.
एक नंबर आहे ना? क्या लोणचं आहे का हे?
एक नंबर भावान जेवण केले आणि वॉचमॅन बायानं आपल्याला स्वतःहून जेवण जेवायला बोलवून घेतले बरं का.
ये देखो हमारा आईफोन.
हा जेवण भावानं खरंच मनापासून सांगतो, टॉपच्या विषयामध्ये जेवण आहे. लय म्हणजे लय भारी. आपल्या महाराष्ट्रामध्ये जरा आत्ता आल्यावर वाटायला लागले, कारण की जेवण तिकडच्या सारखं मिळेल एक नंबर मध्ये. लाल डाल दो.
ए, गोष्ट सोडू नको, घे पण काय घ्यायचं ते गोष्ट सोडू नको.
बस बस.
याच्या हातात ते
बोलता ठीक आहे. हॅलो, तुम्ही बोला.
हॅलो, तिळगुळ घ्या, गोड बोला सिद्धूभाऊ. हा जेवण झालं की भाऊ, कंपनीतच केलं, मस्त मी भंडारा होता. होय, जेवण केलं कंपनीत,
दिसायला क्या गाडी वगैरे ना.
कंपनीवाल्यांनीच केलं.
कोणीच नाही, सरळ जाऊ दे.
होय, ते मग काय वॉचमॅन नाही जेव्हा म्हटले ड्रायव्हर भाऊ, मग आम्ही काय जेवलो बघा बघ तिथं.
स्लो कर, स्लो कर आता.
मग आता बाहेरचं जेवण फुकट मिळालं म्हटल्यावर बका बघ खायला चांगला. तुम्ही कुठं आहे?
Slow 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 slow.
अहो रायपूरला आलाय मग.
श्रीराम
जय श्रीराम, जय श्रीराम. भावानं टॉपच्या विषयामध्ये डंपरवर जय श्रीराम काढले बघा, एक नंबर.
जय जय श्रीराम. राम भक्त
कडक मध्ये जय श्रीराम. ते पण आमच्या ते पण आमच्या डायलॉग मध्ये बोलतात काय.
फुल मोठा राम भक्त आहेत आपले टिप्परवाले दादा.
याला पण पोकळ बांबून हाणलं पाहिजे हा, या टिप्परवाल्याला. याला सुती पोत्यात घालून आणलं पाहिजे या लोकायला. मला तर लई राहिले.
हे टोल नाका दादा कुठला येऊ?
एकदम ओडिसामध्ये
हा
टोल नाका कुठला येऊ?
टोल नाका ओडिसा मधलाच आहे. याचं गावाचं नाव माहित नाही ना मला.
ओडिसा मधला टोल नाक्यावर भावांना आपण हाय आणि आपण राऊरकेला मधनं भरून पुढे आलेला आहे पाक ओडिसामध्ये. जवळजवळ आपण आता बघा एक नव्वद किलोमीटर पुढे आलोय.
नव्वद नाही हो,
नव्वद किलोमीटर की आठशे हा नव्वद सांगायचं आपल्याला.
अठ्याऐंशी
झिरो झिरो केलं का
हम्म डबल आठ.
हा
जय श्रीराम दोस्तो.
आता? आय मयो. हा ठीक आहे, ओके.
आता ओडिसातून आपण भरून निघलो, लठे भरलेले आहेत, गाडी भरली.
तू भरलास का गाडी भरलास? अच्छा, असं सांग.
आता टोल नाक्यावर हो बघा, पहिले फास्टॅगची सुविधा नव्हती इथं, आता फास्टॅगची सुविधा झाली.
त्याला विचार फास्ट. नाही तर लोक मला फटके देतील परत. दिसल तिथं हाणेल पडो दुरळ.
नॉर्मल शिवाय ती बस.
ओ भाई फास्टॅग आहे ना? हा फास्टॅग झालेला आहे आता,
चलो
अरे यार, फास्टॅगचं असं दांडा घेत होतो मी.
नाही काय होत नाही. कोणी बी रांची साईडला येणार आहे.
रायची नाही, रांची.
हा तेच
थोडं कडक शिकत राय बोलायचं.
रांची.
आपला ओडिसा रांची येणारे गाडीवाले ना,
गाडीवाले गाडीवाले चालक मालक म्हणायचे.
समजा संबलपूर ते राऊरकेला येणार आहे ना, पहिले तर तीन टोल नाके कॅश मध्ये होते, ते फास्टॅग वाले झालेले आहेत.
आणि मी सांगतो, नितीन गडकरी साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण या संबलपूर पासून संबलपूर पासून ते अं, राहुलकिल्यापर्यंत हे तीन टोल नाके आहेत.
राहुल केला
या तीन टोल नाक्यावर अं, पहिले कॅश मध्ये व्यवहार व्हायचा आणि इथे बिल्टी पण चेक होत गेली.
कॅश. आता काहीच नाही,
आता तसं काही सिस्टम राहिलं नाही. इथं डायरेक्ट यायचं, फास्टॅग मध्ये लावायचं. काय बंड्याचा डायला काय धुरडा धुरळा उडो, काय धुरडा उडो,
थेट निघून जा.
नुसता धुळा उडवायचा टॉपच्या विषयामध्ये
हा नुसता धुरळा उडवायचा कडक. ते पण असं वजनात नांदेडचा नांदेडचा डायलॉग
वजनात.
ते आमचं. आम्ही तर याला नवनाथ आता म्हणायला लागलो. पहिले तर आम्ही नवण्या म्हणायचो.
हम्म
नवण्या म्हणजे जरासं जवळ वाटते, प्रेम वाटते जास्त.
नवन्या भाव, टॉपचा विषय नवन्या भाव.
हा नव नवण्या भाऊ, कारण याला मी असं खूप फटके देतो रोज रोज फटके असतात याला, वाटते का? <laughs> ते पण पोकळ बाबू कुठे दाखवू का तुम्हाला? खोटं वाटत नाही. मी काय कधी सांगायचं आहे मला, बाकी काही नाही सांगायचं.
पोकळ पोकळ
तुझ्यावर प्रेम नाही माझं.
My dear पिल्लू, पिल्लू लवर
पिल्लू, हा माझ्यावर पिल्लू आहे. एकदा एकदा
गाडी चालवायला ना
असू दे की.
अरे हान उडी मार. हा कडक
आ, हे आमच्या नवनाथ भायाचा डायलॉग, नवनाथ भायाची ऍक्शन,
पॅटर्न
टॉपचा विषय बोलते.
असं बे भोसडीच्या.
यार तेरा सुपरस्टार देसी कलाकार, मैं पुत जटदा मानदा निहार.
हा, हा. रस्ता आहे.
एकाच दुसरा खड्डा मिळतोय
या जिगरोला आपण खूप जपायचं आहे, कारण आपलं पोट पाणी तिच्यावर आहे. दाखव तुम्हाला गाड्या बघा कशी झोपली. आणि या डंपरवर आहे की नाही सगळे बिहारी आहेत, बिहारी बाबू, बिहारी बचवे म्हणावं लागेल शॉर्टकट मध्ये. आणि हे साले कुठं पण झोपतात, शिवाय चालतात ना पण.
then.
थोड्याफार.
बरं थोडस कट करायचं, साले गेले कट करायला, यायला यायला चालते, असू द्या काय अडचण.
नाही तर मित्रांनो असं कसं
तर हाय आणि जय श्रीराम मित्रांनो, ही बस आहे बघा ओडिसाची, वालू आहे, एकच नंबर. कशी दिसते बघा, अशा गाड्या बघायला भेटतात, एकच नंबर. टाटा करा, बाय बाय करा, bye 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 bye, miss you, see you again.
मागपर्यंत आटायर आटायर.
मागपर्यंत बापरे, आठ टायर आहेत बघा इथं, एकच नंबर आहे बस. ही ओडिसाची बस आहे, लई लंबी लंबी आहे आणि ड्रायव्हर पण हिला एक्सपर्ट लागतो. आपल्या इकडले गैबानी ड्रायव्हर जमत नाहीत. ओडिसाची बस आहे, एकच नंबर.
तर आता संबलपूरच्या पुढं आलोय बघा, राईट टर्न मारून. आणि ही आपले एम एच वीस गाडी आहे बघा महिंद्राची. किंवा भाऊ आपल्याला मगाशी चहा पिताना भेटलेला, ही एक आपल्या संगट चालायला लागलाय. आपली पण राहुलकेलामधनं भरल्या, ह्यांची पण राहुलकेलामधनं भरल्या. फक्त त्यांचा माल आहे रायपूरचा, आपला आहे नागपूर बुट्टीबोरीचा. हे आपल्या बदरनं आम्ही पुढं, त्यो माग, त्यो पुढं, आम्ही माग, असं चालू आहे.
आता चाललोय बघा रायपूरमध्ये. आपल्याला राजीभाऊ भेटणार आहेत, त्यांच्यापाशी जरा थांबायचं आहे. तेवढंच आपलं हाय हॅलो करायचं आणि निघायचं. चला बघूया काय होतंय. आता सध्याला तर वाजल्यात रात्रीच्या बरोबर नाही, बारा वाजून आणखी किती मिनिटं झाल्यात, बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झाल्यात.
बारा.
तर सध्याला तर झोपायचं म्हणतोय. सकाळीच तुम्हाला ब्लॉगमध्ये भेटूया. चला.